नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे, याला जबाबदार कोण? शेवटी क्वेश्चन मार्क आहे. आता तुमच्या मनामध्ये नेहमीप्रमाणे प्रश्न निर्माण झालाच असेल की असं कोण म्हणतंय, का म्हणतंय आणि याला काही संदर्भ आहे का? तर मित्रांनो, या तुमच्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहेत आणि ती उत्तरं जर तुम्हाला मिळत असतील, तुम्हाला ती माहिती होत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर ती उत्तरं तुम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायची आहेत. तर मित्रांनो, वेळ न दवडता चला की आपण हा व्हिडिओ काय ते बघूया की याला जबाबदार कोण. पहिला प्रश्न, असं कोण म्हणतंय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं साधं साधं सरळ सरळ उत्तर असं आहे की या प्रश्न मी विचारतोय आणि कोणाला विचारतोय, तर मी तुम्हाला प्रश्न विचारतोय आणि मी असं म्हणतोय की याला जबाबदार कोण आहे. आणि तुम्हाला का प्रश्न विचारतोय, तर तुम्ही माझे प्रेक्षक वर्ग आहात, तुम्ही सुज्ञ आहात, अतिशय मार्मिकपणे तुम्ही याचं उत्तर देऊ शकता, म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय. पहिल्या प्रश्नाचं उत्तर कळलं. दुसरा प्रश्न की याला जबाबदार कोण, मी असं का म्हणतोय, त्याचं उत्तर साधं साधं सरळ सरळ असं आहे मित्रांनो की एक व्हिडिओ मला पाहण्यात आला आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या व्हिडिओमध्ये जी काही महिला व्यक्त होत होती ते व्यक्त झालेलं बघितलं की मग मी असं का म्हणालो हे तुमच्या लक्षात येईल. कारण त्या व्हिडिओमध्ये असलेली महिला बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करते की तुम्ही यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. मित्रांनो, ऐका व्हिडिओ.
की बाळासाहेब आंबेडकर आमच्या येथे येऊन आणि आम्हाला न्याय देण्यात यावा. ते आमच्या पाठीशी उभे राहिले ना तर आम्ही म्हणू की आमचं खूपच नशीब बळकट आहे आणि आम्हाला न्याय जरूर भेटेल. कारण बाळासाहेब इथं आले ना तर आम्हाला न्याय जरूर भेटणार भेटणार. कारण आमची एवढीच विनंती आहे हात जोडून की बाळासाहेबांनी इथे येऊन आम्हाला भेट देण्यात यावा.
ऐकलात? आता तुमच्या लक्षात आलं असेल मी असं का म्हणतोय की याला जबाबदार कोण. आणि आपल्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बघायचंय, याला संदर्भ काय आहे का? येस, याला संदर्भ आहे आणि तो संदर्भ आपण पाहतोय आता. तर मित्रांनो, झालंय असं की या लोकशाहीच्या इलेक्शन्स आपल्या महाराष्ट्रामध्ये 2024ला 5 टप्प्यामध्ये झाल्या आणि त्यातला पहिला टप्पा होता 19 एप्रिलचा, शेवटचा टप्पा होता पाचवा, तो होता 20 मेचा.
आणि त्या पाचव्या टप्प्यामध्ये जे एरिया होता तो मॅक्झिमम एरिया म्हणजे मुंबई हा होता. आता मी तुम्हाला असं हे का सांगतोय, कारण मित्रांनो 20 मेला इलेक्शनचा पाचवा टप्पा संपला आणि त्यानंतर बरोबर 16व्या 17व्या दिवशी म्हणजे 15 दिवसानंतर मुंबई या ठिकाणी असलेलं पवई जे आहे, या पवई या ठिकाणी असलेल्या भीमनगरमधील 700 घरावर BMCने बुलडोझर चालवलं असं म्हणावं लागेल. आणि ते चालवल्यानंतर 700 घरांची मोडतोड केली, कारण ही सर्व घरं अतिक्रमित जागेमध्ये राहत होती. आणि मग BMCने असं का केलं? तर मित्रांनो, ही जी काही 700 घरं आहेत ती आज राहिलेत का तिथं, काल राहिलेत का, का 2 महिने झाले? तब्बल 40 वर्षापासून ही मंडळी त्या ठिकाणी राहत आहेत, पत्र्याचे शेड करून. आणि त्याच्या आजूबाजूचा जर एरिया बघितला तुम्ही तर गगनचुंबी इमारती आहेत. आणि ह्या गगनचुंबी इमारती कोणाच्या आहेत? ही बिल्डर लॉबी जी आहे ती बिल्डर लॉबी आहे हिरानंदानींची. हिरानंदानींनी गगनाला भिडतील इतक्या उंच उंच टॉवर बांधल्यात आणि त्यामुळं जागेच्या किमती वाढत चालल्यात. आणि मुंबईतली जागा तर बघायचं झालं तर कमी कमी होत चालली आता, कारण बिल्डिंगवर बिल्डिंग, बिल्डिंगवर बिल्डिंग. आणि मग आत्ता जी काही जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्या जागा फक्त आणि फक्त ज्या झोपडपट्ट्या आहेत मोठमोठ्या यांच्याकडे त्या जागा आहेत. आणि या झोपडपट्ट्या कोणत्या जागेवर आहेत? त्या त्या शासकीय जागेवर आहेत. कारण मित्रांनो, शासनाची जागा जर म्हटलं तर जो गोरगरीब वंचित घटक आहे या मंडळींना ती जागा मिळाली पाहिजे, कारण शासनाच्या जागेवरच त्यांचा अधिकार आहे, कारण त्यांच्याकडे राहण्यासाठी जागा नाहीये म्हणून. परंतु जी लोक सक्षम आहेत ती हिरानंदानी सारखे बिल्डर जे आहेत त्यांच्याकडे कोट्यावधीचे फ्लॅट असतील, लाखामध्ये फ्लॅट असतील, ते घेऊन राहत आहेत. पण जो दीन दुबळा वर्ग आहे तो मात्र या झोपडपट्ट्यांमध्ये राहतोय आणि आता त्यांच्याकडेच जागा शिल्लक आहे. आणि आत्ताच जर बिल्डर धार्जिनं सरकार बघितलं किंवा शासन जर बघितलं तर गरीबाला न्याय देईलच असं बिलकुल नाहीये. हे न्याय कोणाला देत आहेत? तर बिल्डरांना न्याय देत आहेत. कारण ही बिल्डर लॉबी इलेक्शन जिंकण्यासाठी या मंडळींना भरमसाठ पैसा पुरवला जातो आणि मग त्या बदल्यामध्ये काही दिलं पाहिजे आणि काही घेतलं पाहिजे. या भूमिकेनुसार बिल्डरकडून जर पैसा घेतला जात असेल तर त्या बदल्यात या बिल्डरच्या व्यवसायाला उपयोगी असणारी जमीन खाली करून देणं हे शासनाचं कर्तव्य ठरतंय. आणि मग असं हे सध्याचं जर शासन बघितलं तर बिल्डर धार्जिनं शासन आहे.
इलेक्शन, माझं तर असं मत आहे, इलेक्शन व्हायच्या अगोदर यांनी का तिथे ऍक्शन घेतली नाही? पाचवा टप्पा जो आहे मुंबईच्या इलेक्शनचा, त्याच्या अगोदर तिथे ऍक्शन का घेतली नाही? म्हणजे तिथे असणारे 700 घरं, एका घरामध्ये 5 मतदार धरू आपण, तर 5 मतदार म्हणलं तरी 3500 लोक तिथं मतदान करणारी आहेत. मग छोटी मोठी बालबच्चे तर खूप वेगळे झाले. मग हे जर बघितलं तर आपल्याला मतदान मिळालं पाहिजे, म्हणून ह्या शासनाने त्या ठिकाणी इलेक्शनच्या अगोदर कारवाई केली नाही. पण इलेक्शन झालं की आता 5 वर्ष काहीही झालं तरी चालेल या उद्देशाने ही मंडळी वागतायत. आणि इलेक्शनच्या अगोदर मात्र आम्हीच तुम्हाला प्रोटेक्ट करतोय, आम्हीच तुमचं सरकार आहेत, आम्ही सर्व गरिबांच्या बरोबर आहोत, गरिबाला गरीब राहू देणार नाही, सर्वांना समान न्याय देणार, अशा वल्गना करणाऱ्या सरकारमधील, मग ते राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल, कोणीही असेल, सत्ताधारी असेल किंवा विरोधक असेल, आज कोणीही माणूस त्या ठिकाणी जायला तयार नाही. याचं स्पष्ट आणि स्पष्ट दिसतंय की हे सरकार बिल्डर धार्जिन आहे. बिल्डरांची मदत यांना निवडणुकांमध्ये होते आणि मग आता त्यांना जे हवंय बिल्डरांना, ही शासनाच्या हातून ही मंडळी मोकळं करून देत आहेत. आणि मित्रांनो, आज जर तिथं बघितलं तर पोलिसांना छावणीचं स्वरूप दिलंय, त्या लोकांना त्या एरियातून बाहेर काढले. जागा शासनाची बीएमसीची, बिल्डर त्याला कंपाऊंड मारतोय आणि शासन मात्र उघड्या डोळ्याने बघत बसलंय आणि पोलीस मात्र बिल्डरचं प्रोटेक्शन करतायत, त्या जागेचं प्रोटेक्शन करतायत. यासारखी दयनीय अवस्था जर कोणती म्हणावी? सर्वसामान्य लोकांना प्रोटेक्शन देण्याऐवजी बिल्डर लॉबीला जर सरकार प्रोटेक्शन देत असेल तर याच्या इतकं दुर्दैव अजून ते काय म्हणावं. आणि मित्रांनो, हे जर बघितलं तर मग असंही वाटतं की जर त्या मंडळींनी त्यांची ती घरं तोडली असतील आणि आज जर ती महिला म्हणत असेल की बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मदत करावी, त्यांनीच आलं तर आमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, मग याचा अर्थ काय होतो? मी जो प्रश्न विचारलाय की याला जबाबदार कोण आहे, म्हणजे ही जी काही परिस्थिती आहे, 700 घरं तोडणे, ते इलेक्शन झाल्यानंतर तोडणे, सर्व राजकीय पक्ष तिथे येऊन वल्गना करत होती, ह्या लोकांची आज परिस्थिती जर बघितलं तिथे पाऊस आहे, त्यांच्या जेवणाचा खाण्यापिण्याचं हाल होत आहे, मुलांच्या शाळेचा प्रॉब्लेम निर्माण झालाय आणि हे सगळं शासन उघड्या डोळ्याने बघतंय. मित्रांनो, हे जर बघितलं तर मग असं वाटतं की हे घडलंय का, हे असं का घडतंय? आणि त्याचं एकमेव कारण असं आहे की ही मंडळी जी आहे या झोपडपट्ट्यांमध्ये राहणारी, प्रामुख्याने जर बघितलं तर यामध्ये मागासवर्गीय समाज आहे.
मित्रांनो, ज्या बाबासाहेबांनी 59 जातीला SC कॅटेगरीमध्ये टाकलं, त्यांना स्वतःचे हक्क आणि अधिकार संविधानाच्या मार्फत दिले, स्वातंत्र्य दिलं, बोलण्याचा अधिकार दिला, मात्र त्याच मंडळीला त्याच अधिकाराची जाणीव नसेल, बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यावर केलेल्या उपकाराची जाणीव नसेल. आणि मी हे का सांगतोय, हे मुद्दाम सांगतोय, कारण बाबासाहेबांनी 59 जातीला आरक्षित केलं, SC कॅटेगरीमध्ये टाकलं की ज्या लोकांनी कधी मोर्चा काढला नाही, कधी आंदोलन केलं नाही, कधी मागणी केली नाही, ही सर्व मंडळी माझी आहेत, दीन दलित आहेत, दुबळी आहेत म्हणून त्यांना टाकलं. पण त्या 59 जातीमधली किती लोकांनी बाबासाहेबांना स्वीकारलं किंवा तो बाबासाहेब जो आहे त्या उपकारकर्त्याची जाण ह्या मंडळींना आहे. हे जर आपण बघितलं तर मग असं लक्षात येतं की ही जी काही वस्तींमध्ये राहणारी किंवा झोपडपट्ट्यामध्ये राहणारी मंडळी आहेत यांची विचारधारा जर बघितली तर तात्पुरता विचार करणारी ही मंडळी आहे, लॉंग लाईफ विचार करतच ही मंडळी नाही आहेत. आणि ही जी काही राजकीय सवर्ण राजकीय मंडळी आहेत यांच्या भूलतापाला बळी पडतायत आणि शेवटच्या क्षणी मग सर्व काही हातातून गेल्यानंतर यांना पुन्हा आंबेडकर घराण्याची आठवण होते. हे जर बघितलं तर याचं दुर्दैव म्हणावं लागेल. कारण मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण तर राजर्षी शाहू महाराज असतील, यांच्या घराण्याशी एकनिष्ठ असणारा महाराष्ट्रामध्ये वर्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं बघितलं तर त्यांच्या घराण्याशी एकनिष्ठ राहणारा महाराष्ट्रामध्ये वर्ग आहे. इकडे जर बघितलं तर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत, पण यांच्या घराण्याशी एकनिष्ठ राहणारा वर्ग दिसत नाहीये, तो सतत बदलणारा दिसतोय. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या लोकांवर उपकार केलेत तीच लोकांना ते उपकार कळलेत की नाही, की ती लोक सोंग घेतायत असं दिसतंय. आणि मग आपण म्हणतो महाराष्ट्र ही फुले शाहू आंबेडकरांची भूमी आहे, मग बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्या लोकांवर उपकार केलेत ती मंडळी तरी त्यांच्या घराण्याशी आज एकनिष्ठ आहेत का? आणि त्यांना मानणारा किंवा बाबासाहेबांना मानणारा मोठ्या प्रमाणात जर वर्ग बघितला तर असाच गोरगरीब दीनदलित वर्ग आहे की जो झोपडपट्ट्यांमध्ये राहतोय आणि प्रामुख्याने झोपडपट्ट्यामध्ये SC कॅटेगरीमध्ये असलेल्या 59 जाती आणि त्यामध्ये असलेला गोरगरीब मुस्लिम समाज जास्त प्रमाणात आपल्याला दिसतो. मग ही जर लोक बाबासाहेबांच्या घराण्याशी एकनिष्ठ राहणार नसतील आणि ही जी काही थापा मारणारी सवर्ण राजकीय मंडळी असतील ही थापा मारत असतील आणि आज मात्र त्यांना उघड्यावर सोडणार असतील आणि ही जी काही परिस्थिती आज त्या ठिकाणी पवई या ठिकाणी निर्माण झाली, मग हे बघितल्यानंतर मित्रांनो माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या मनात प्रश्न निर्माण होतो, ही जी काही सर्व परिस्थिती निर्माण झाली ही कशामुळे झाली, याला जबाबदार कोण आहे? ज्या मंडळींना तुम्ही सपोर्ट करता ती मंडळी किंवा ज्या मंडळींना तुम्ही सपोर्ट करत नाही ती मंडळी, मग याला जबाबदार कोण आहेत नेमकी? कारण उपकार करत्यावर तर तुम्ही विसरून गेलात का? आणि आज जर तुम्ही 40 वर्ष तिथं राहणार असाल तर जस बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर तुम्ही आहात का? म्हणजे आंबेडकर घराण्याशी तुम्ही एकनिष्ठ आहात का? की ज्यांनी तुमच्यावर उपकार करून ठेवलेत त्यांच्याशीच तुम्ही एकनिष्ठ राहताना दिसत नाहीयेत आणि त्यांच्या समाजातली चार बुकं शिकणारी माणसं मात्र आपापली विचार थेरी मांडण्याचा प्रयत्न करतायत की ज्या विचाराचा समाजाला काहीही उपयोग नाही. समाज भरकटत चाललाय, वाहवत चाललाय आणि बाळासाहेब आंबेडकर मात्र आपल्या आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून याच महाराष्ट्रातील वंचित बहुजन घटकाला जो सत्तेच्या परिघाच्या बाहेर आहे त्याला जागा करतायत आणि सत्तेमध्ये सामील होण्यासाठी प्रयत्न करतायत. कारण मित्रांनो, आज जर बघितलं तर सत्ता जर बघितली, राजकीय सत्ता हे सर्व समाजाच्या प्रगतीचं, उत्थानाचं कारण ठरतंय. कारण जो पैसा किंवा आर्थिक देवाणघेवाण होते, शासन ज्या ज्या माणसांच्या हातामध्ये शासन आहे ती मंडळी कोणाला किती द्यायचं, कोणाला कोणतं अनुदान द्यायचं, कोणाला किती देणगी द्यायचं आहे किंवा आर्थिक मदत करायची ही त्यांच्या हातात आहे. आणि मग अशा सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे प्रतिनिधी जर तिथं नसतील तर मग या वंचितांचा आवाज कोण उठवणार आहे? आणि अशाच वंचित घटकांकडे, गोरगरीब लोकांकडे जर त्यांच्या राहण्यासाठी त्यांनी जे काही झोपडे करून राहिलेत किंवा पत्र्याची घरं करून राहिलेत, याच्यावर जर बिल्डर लोकांचा डोळा असेल आणि ती जागा खाली करण्यासाठी शासनाच्या मदतीनं ही मंडळी तिथे जात असतील, मग शासनाचे पोलीस आज बिल्डरला संरक्षण देत आहेत, ती जी गरीब मंडळी आहेत यांना संरक्षण देण्याऐवजी ती बिल्डरांना संरक्षण देत आहेत आणि सर्वसामान्य जनता मात्र उघड्यावर येते. हे जर बघितलं तर मित्रांनो असं लक्षात येतं की काहीही झालं तरी सपोर्ट करणारा आणि मंडळी जर बघितली तर ही शेवटी आंबेडकर घराणंच आहे. आणि याचं उदाहरण म्हणून सांगतोय, ज्या दिवशी 6 जूनला झालं दुसऱ्या दिवशी बाळ आनंदराज आंबेडकर त्या ठिकाणी जाऊन उभे राहिले, 18 जूनला राजरत्न आंबेडकर त्या ठिकाणी जाऊन उपोषणाला बसतायत. आणि पुन्हा की अशी जर महिला म्हणत असेल की बाळासाहेब आंबेडकरांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे तर मग अगदी बरोबर आहे, लक्ष घातलंच पाहिजे. पण मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे एवढा समाज एकजुटीने येतोय का?
बाळासाहेब आंबेडकर राजकीय पक्ष आहे बाळासाहेब आंबेडकरांचा. या राजकीय पक्षाला जो पाचवा टप्पा मुंबईमध्ये झाला याला या ठिकाणच्या लोकांनी किती मतदान केलेलं असेल आणि ते का करायचंय, तर राजकीय पक्ष किंवा राजकीय लोकशाहीमध्ये राजकीय पक्षांना जे महत्त्व आले, कारण त्यांच्या विचाराची जर मंडळी जास्त असतील तर ती सत्तेमध्ये सुद्धा जाऊ शकतात, किंवा जर कमी प्रमाणात असेल थोडंफार तर त्यामध्ये एक दबाव गट किंवा त्यांच्या विचाराचे लोक जास्त आहेत म्हणून सत्ताधारी सुद्धा त्यांना नमतो. परंतु जर बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला कमी मतदान होणार असेल आणि आज जर अशी मंडळी बाळासाहेबांकडे पुन्हा याचना करत असतील आणि परिस्थिती जी निर्माण झाली ती मग परिस्थिती नेमकी कोणामुळे निर्माण झाली? आणि इलेक्शन झाल्यानंतर बरोबर या मंडळीने त्या ठिकाणी असलेल्या झोपडपट्टीवर कारवाई केली. आणि मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असलेले जी काही मोठी मोठी शहर आहेत या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्या आहेत, झोपडे आहेत. मग आज जर कारवाई त्या पवईवर होत असेल, म्हणजे पवई जर आज जात्यामध्ये भरडलं जात असेल तर सुपामध्ये बाकीची लोक आहेतच, कारण हे जे सरकार आहे हे बिल्डर धाजीनं सरकार आहे. झोपडपट्टी मुक्त करणं किंवा लोकांना घरं बांधून देणं, रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली बिल्डरांच्या घशामध्ये या जमिनी घालण्याचं काम चाललंय आणि त्यातून अमाप पैसा ओढण्याचं काम हे सरकार करतंय. त्यामुळं जे ज्या झोपडपट्ट्यामध्ये राहणाऱ्या मंडळी आहेत त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, आज पवई जर जात्यामध्ये असेल तर तुम्ही सुपामध्ये आहात, तुमचाही नंबर लागू शकतो. आणि म्हणून जर बाळासाहेब आंबेडकर या सर्व लोकांना मदत करू शकत असतील किंवा विश्वास या मंडळींचा असेल की जे आत्ता ही महिला म्हणते की बाळासाहेबांनी लक्ष द्यावं, असं जर असेल तर तुम्हाला मात्र एका विचाराने एका दिलाने तिथं राहावं लागेल, अन्यथा पवई सारखीच अवस्था तुमची होणार आहे. मग ती मुंबईची होईल, पुण्यामध्ये असल्याची होईल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, बीड असेल, सगळीकडे जे काही झोपडपट्ट्या असतील यांच्यावर ही कारवाई होणारच आहे, कारण ते सरकारच तसं आहे किंवा सरकारच बिल्डर धार्जिन आहे असं म्हणावं लागेल. आणि ही जी काही परिस्थिती सर्व निर्माण होते ही परिस्थिती केवळ आणि केवळ त्या ठिकाणी असलेल्या लोकांमुळे निर्माण होते, कारण तुमचे विचार शॉर्ट टर्मचे विचार तुमचे आहेत, लॉंग टर्मचा तुम्ही विचारच करत नाहीत. एखादी झोपडपट्टी बघितली तर एखाद्या गावामध्ये नसतील एवढे पुढारी त्या झोपडपट्टीमध्ये असतात, एवढ्या पाट्या त्या झोपडपट्टीमध्ये असतात, एवढे झेंडे त्या झोपडपट्टीमध्ये असतात. आणि अशी वेळ आल्यानंतर मात्र कोणीच तुमच्या उपयोगी पडत नाही. यातून म्हणजे अनुभव घेऊन तरी लोकांनी आता इथून पुढे शिकावं लागेल. आणि जे शासन असं वागतंय त्याला जाब विचारण्यासाठी मात्र जो माणूस तुम्हाला मदत करतोय, म्हणजे जी महिला म्हणते आज की बाळासाहेबांनी
की बाळासाहेब आंबेडकर आमच्या येथे येऊन आणि आम्हाला न्याय देण्यात यावा, ते आमच्या पाठीशी उभे राहिले ना तर आम्ही म्हणू की आमचं खूपच नशीब बळकट आहे आणि आम्हाला न्याय जरूर भेटेल.
आम्हाला येऊन मदत करावी, त्यांनीच प्रश्न सोडवावा, तेच प्रश्न सोडवू शकतील, हा जर तिला विश्वास असेल तर मित्रांनो मला असंच म्हणायचं आहे की मग तुम्ही त्यांच्याबरोबर जाणार का, त्यांना घराण्याला साथ देणार का? कारण कालही आंबेडकर होते, आजही आंबेडकर आहेत आणि उद्या सुद्धा आंबेडकर तुमच्या संरक्षणासाठी असतील किंवा वंचित बहुजन घटकाच्या उद्धारासाठी आंबेडकरच असतील. आणि ही परिस्थिती जर तुम्हाला निर्माण होऊ द्यायची नसेल तर तुम्हाला सर्व लोकांना एकत्र येऊन एका विचाराने या गोष्टीचा लढा द्यावा लागेल. अन्यथा अशा गोष्टी जर निर्माण होत असतील तर त्या त्या ठिकाणची राहणारी मंडळीच या गोष्टीला जबाबदार आहेत असं माझं तरी मत आहे. दुसऱ्याला दूषण देऊन किंवा दुसऱ्याला दोष देऊन उपयोग नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मी म्हणतोय ते बरोबर की चूक? तुमचं मत नेमकं काय? कॉमेंट्स बॉक्समध्ये एकदा नक्की लिहा आणि हा व्हिडिओ असाच पुढे फॉरवर्ड करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.